एक मराठा एक मराठा. ज्यावेळेस उपोषण चालू होतं त्यावेळेस तुम्ही सात तासात गोड बातमी दिली म्हणला होता. आज आता दोन महिने झाले उपोषणाला, परत अं, पुणे सरकार मागे घेणार म्हणलं होतं साहेब. का आज नोटीस आली आम्हाला एकोणीस तारखेची अजून?
ठीक. आम्ही आम्ही हे सीएम साहेबांच्या
साहेब, ही चुकीची पद्धत आहे. मराठ्याचे शाली कोणचारी सगळे कुणा अवहेलना व्हायलेले आहे साहेब. हा काल ती पडळकर म्हणताय मा- मराठ्याचा बाप भुजबळ, ही चुकीचं वाक्य आहे का नाही साहेब? त्या गोष्टीचा कुठेतरी विचार झाला पाहिजे साहेब.
आम्ही विचार करतो, आमदार साहेब आहेत, आम्ही आहोत, आम्ही करू.
पडळकरचा बाप कोण आहे विचारावं मग त्याला.
ठीक आहे, शांततेने घेतो.
साहेब, आ- मा- असं शांततेने घ्या.
कसं असतं, काही गोष्टी आपल्याला आपलं ऐकू,
पडळकरचा बाप कोण आहे तर सांगा बाबा म्हणावं त्याला, आमचा बाप तू बदलायला लागला.
तुम्हाला जेवढं कळतं त्याच्या कमीत कमी एक सुतभर तर थोडं ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
साहेब, आम्ही आम्ही तुमच्या कार्याचं, तुमच्या कामाचं कौतुकच केलेलं आहे. तुम्ही मराठा समाजाच्या मयत कुटुंबाला केलेल्या मदतीचा आम्ही तुमच्या त्यासाठी अं, म्हणजे तुम्ही आदरपूर्वकच आम्हाला. पण काय मग साहेब, काहीतरी याच्यावर व्यक्त झालं पाहिजे ना साहेब.
मग आम्हाला काय, आम्हाला वाटत नसेल काही काय. त्याच्यामुळं महाराजांनी महाराजांनी आपल्याला जे शिकवलं आहे, काही गोष्टी जर मिळवायच्या असतील तर काही गोष्टी वेळ नसतो जात.
साहेब, पण वेळ चालला साहेब. किती आत्महत्या झाल्या साहेब?
ठीक आहे, आम्ही आम्ही साक्षीदार नाही का त्याचे?
तेच म्हणतो मी साहेब.
मागच्या चाळीस झाल्या, त्याच्यात कुठला महाराजा आला? मागच्या अठ्ठावन्न मोर्चे निघाले.
नाही, आम्ही आम्ही सांगतो साहेब.
ऐकून घे ना जरा, ऐकून घे ना.
साहेब, आम्ही तुम्हाला मराठा भूषण म्हणतो साहेब.
आणि त्याच्यानंतर आता शंभरी गेलेत पोरं आपले, आपण फक्त चाळीस पंचेचाळीस केलं.
बरोबर आहे.
सगळ्याचे कुटुंब जाऊन मी बघतोय काय चाललंय तुझं, तुझं कोण आहे, तुझं कोण आहे, लग्नाला कोण आलंय का, तुझ्यातलं घरातलं काय चाललंय, तुझं जगतोय कसं. केली का चौकशी कुठल्या मराठी नेत्याने आतापर्यंत ह्या शंभर दीडशे पोरांची? मला काय करायचं ते मी करतोय, पण ह्या गोष्टी सुद्धा आपण आपापल्या पद्धतीनं आपलं हे लक्ष विचलित करण्यासाठी चाललेलं असतं, आपलं लक्ष नाही विचलित होत.
नाही साहेब, आम्हाला कुठल्याही रा- राजकीय द्वेष भावनेत नाही साहेब, आम्हाला फक्त आरक्षण ही मार्ग आहे.
कळलं का मला काय म्हणायचं ते? मी काय म्हणतो ते लक्षात आलं का? आपल्या भावना भडकू द्यायच्या नाहीत. आपल्या पोरांचं जे उद्या पुन्हा भविष्य आहे, उद्या एखादा गुन्हा दाखल झाला, ह्याला कुठं नोकरी लागणार असेल ते अडवलं, त्याचा लाल शाला आई घातली ना ह्याच्या करिअरनं पुन्हा लक्ष आपलं ते ते होऊ द्यायचं नाही आपल्याला.
हो साहेब. नाही पण साहेब, आप सरकार साहेब म्हणताय गुन्हे मागं घेऊ, आता नोटीस आले साहेब आम्हाला.
सनदशीर मार्गाने आपला लढा चालू ठेवायचा. आपलं लक्ष आपलं आपलं लक्ष ऐकून काय ना बसलोय ना आम्ही तिथं करू ना. असं आहे का त्याची चर्चाच केली पाहिजे, एक कागद हातात आला की बा आम्ही नेत्यांनी बोंबलत आलं पाहिजे मग ते झालं. आम्हाला जे करायचं आम्ही करतोय, तुम्हाला फक्त सांगत नाही, हाच त्यातला भाग आहे. तुम्ही तुमच्या मार्गाने करताय, आम्ही आमच्या मार्गाने. प्रत्येक मराठा आमदार त्या पद्धतीने करतोय. ह्याचा अर्थ मराठा आमदार बोलत नाही म्हणजे तो गप्प बसला असं म्हणायचं का? त्यांना भावना नाहीत का? सगळ्याला भावना आहेत. तुम्ही बोलता म्हणून तुमच्या भावना कळतात, आम्ही बोलत नाही म्हणजे आमच्या भावना नाहीत का? हा फरक आहे. त्याच्यामुळं आपल्या पोराचं सनदशीर मार्गानं कुठलंही त्याचं करिअर बर्बाद होऊ द्यायचं नाही, पण आपला लढा आपल्याला सोडायचा नाही. कळलं का?
साहेब, सरकारचे प्रतिनिधी म्हणून लवकर लवकर.
शांतपणे.